तर हे माझं पहिलं आहे आज आणि बऱ्याच दिवसापासून मी विचार करत होतो की युट्युब लाईव्ह यायचं. आपलं चॅनल आहे, तुम्हाला माहिती आहे. आता मी ज्या चॅनलवर लाईव्ह आलो आहे ते झालं चॅनल आहे मेनवालं, Saurabh Katalkar vlogs. तर त्यावर मी कोकणातल्या बऱ्याचशा अशा व्हिडिओ टाकत असतो की कोकणामध्ये काय घडतं आहे काय नाही, याबाबत मी तुम्हाला असं दाखवत असतो की कोकणामध्ये काय चाललं आहे. अशा बऱ्याच मी गोष्टी टाकलेल्या आहेत आपल्या चॅनलवर, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि लाईव्ह करायचं कारण म्हणजे तुमच्या समोर म्हणजे स्वतः डायरेक्ट येणं यासाठी मी लाईव्ह केलेलं आहे. म्हणजे तुम्ही मला डायरेक्ट ओळखू शकता, आपलं बोलणं होईल त्यावर लाईव्हवर, त्याच्यामुळे मी लाईव्ह आलेलो आहे. आणि बरीच लोकं यूट्यूबवर लाईव्ह करतात, लाईव्ह येतात. तर माझी पण इच्छा झाली की माझे जे सबस्क्रायबर आहेत त्यांना जवळून ओळखावं आणि त्यांच्यासोबत लाईव्ह यावं, त्यामुळे मी आता लाईव्ह आलेलो आहे. आणि लवकर लवकर तुम्ही जर बघत असाल, यूट्यूबला असाल तर लवकर जॉईन करा आपल्या चॅनलला. आणि मी लाईव्ह आहे आज. तर आज मी पहिलं स्टार्टिंग आहे माझं, आज लाईव्ह मी फर्स्ट टाईम करतो आहे, त्यामुळे असं काय हे ठेवलेलं नाही, टायमिंग ठेवलं नाही की कधी यायचं, किती वेळानं यायचं असं काय. तर आज पहिली वेळ आहे, त्याच्यामुळे मी लाईव्ह आलेलो आहे. आणि तुम्हाला मी माझे व्हिडिओ जर बघत असेल तर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पण दिसेल की मी कोकणातल्या बऱ्याचशा घडामोडी दाखवत असतो, काय चाललं आहे काय नाही चाललं आहे, वेगवेगळी फळं किंवा वेगवेगळं काय लग्न असेल, कुठल्या वेगवेगळ्या काय सण किंवा काय कार्यक्रम असतील त्याबाबत मी तुम्हाला सांगत असतो. तर त्याच्यामुळे मी हे चॅनल खोललेलं आहे. आणि आता मी तसं पण घरी नाही आहे मित्रांनो, मी जरा बाहेर आलेलो आहे आणि म्हणजे साईडवर आलेलो आहे कामावर. तर साईड म्हणजे कोणती, आम्ही कंस्ट्रक्शनची कामं करतो. तर आता मी कामावर आलेलो आहे आणि आता जेवणाची सुट्टी झाली आहे, जेवण वगैरे मी आता बसलो आहे, म्हणजे आता तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहे मी. हे बघा, तर माणसं तिकडे काम करतात, मी पण आता जातो आहे थोड्या वेळाने, तर तुम्हाला तिथे जाऊन दाखवतो नेमकं कसं काय चाललं आहे. तर आता मी इकडे आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, तिकडेच घर चालू आहे, ती टाकी दिसते, तिथे आपलं काम चालू आहे. आणि इथे ही विहीर आहे, पाणी काय मस्त आहे मित्रांनो, इथं एकदम थंड थंड पाणी आहे. हे बघ किती खोल आहे बघा आतमध्ये. कोकणातल्या विहिरी तुम्हाला माहिती आहेत की हे मस्त असतं पाणी त्यांचं, थंड थंड. आणि हे बघा आजूबाजूला केळीची आणि झाडं वगैरे लावलेली आहेत, केळीची झाडं आहेत, माड आहे, फणस, काजू वगैरे अशी काही झाडं लावली आहेत, आंब्याची झाडं आहेत तिकडे. हे बघा, तर असं काही चाललेलं आहे. बऱ्याच दिवसांनी व्यायाम पण नाही केला बरेच दिवस, तर हात बीत एकदम हे झालेले आहेत. आता घरी जाऊन व्यायामाला सुरुवात करायची आहे. हे बघा कसं चाललं आहे इकडे कोकणात, एकदम मस्त वातावरण आहे. हे बघा, टोपी घातली कारण की साईडवर आहे, कामावर पण आहे आणि केस पण थोडी कमी केलेत मी. हे बघा, केस कमी केलेत कारण की दिवसभर टोपी घालून, ही हॅट घालून राहायचं असतं, केसात माती वगैरे जाते, त्याच्यामुळे केसच कमी करून टाकले आणि टोपी घातले. त्याचं कारणच टोपी घालण्याचं ते आहे की माती वगैरे जाते केसात, त्याच्यामुळे. तर लवकर लवकर जॉईन करा मित्रांनो. हे बघा, आजपासून मी लाईव्ह यायचा प्रयत्न करेन. जॉईन करा मित्रांनो, वाट बघतोय मी तुमची. कोण कोण माझे सबस्क्रायबर आहेत मला बघायचं आहे, त्यामुळे मी लाईव्ह आलेलो आहे मित्रांनो. आता काम पण चालू करायचं आहे, त्याच्यामुळे इथं थांबत नाही जास्त वेळ. तिथं काय चाललं आहे तुम्हाला दाखवतो. इथं मागं कौलं आहेत माझ्या, हे बघा तुम्हाला दिसतील. आणि इथेही फुटलेली कौलं आहेत. जो आम्ही ते घर एक कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे, त्यावेळी ते घर फुलताना कौलं होते पहिले, तर किती फुटलेत बघा माझ्या मागे, कौलंच कौलं फुटलेली आहेत. हे बघा. आणि इथेही कौलं लावून ठेवले आहेत आपण, चांगले कौलं आहेत ते इथे लावलेले आहेत. लाईव्ह आल्यावर मित्रांनो सर्वात मोठं कारण त्याचं मी करणार नव्हतो लाईव्ह, कारण की प्रत्येकजण असं डायरेक्ट लाईव्ह यायला घाबरतो. मला पण थोडी भीती वाटतेच, पण मी आलो कारण की आपण जी मेहनत करत असतो, आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्याशी जरा कनेक्ट झालं पाहिजे. त्याच्यामुळे आपले कोण कोण सबस्क्रायबर आहेत आपल्याला समजलं पाहिजे, त्यांना आपल्याकडून काय अपेक्षा आहेत किंवा कोणत्या टॉपिकवर किंवा कोणत्या प्रकारे कुठच्या व्हिडिओ पाहिजेत कोकणातल्या, याबाबत मी आलेलो आहे, लाईव्ह आलो आहे. आणि त्याचं कारणच माझं ते आहे की आज लाईव्ह येण्याचं, त्याच्यामुळे मी लाईव्ह आलेलो आहे. हे बघा, कामावर आहे आणि कामावर असून पण लाईव्ह आलो आहे. थोडा वेळ काढला आहे तुमच्यासाठी, तर तुम्ही नक्की जॉईन व्हा मित्रांनो, वाट बघतोय मी तुमची. हे बघा, तिकडे माणसं वाट बघतात माझी, ते बघा तिकडे बडबड चालले.
तर तुमचे काही प्रश्न वगैरे असतील तर विचारा मित्रांनो मला नक्की, मी नक्कीच उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. तुमचे कमेंट पण खूप येत असतात आपल्या चॅनलला कोणते व्हिडिओ टाकले की. तर इथे पण बघा, मला माझ्याशी कनेक्ट व्हायचा प्रयत्न करा. लवकर मित्रांनो जॉईन व्हा. थोडा वेळानं मला कामावर पण जायचं आहे, म्हणजे ते माणसं आहेत ना साईडवर माणसं आहेत, तर मी तिथे गेलो नाही तर काम होणार नाही. हे बघ इथं अलूची हे झाड लावले, अलूचं झाड. आपल्या घराजवळ पण मी लाईव्ह सेशन करेन. आपल्या इथे आजूबाजूचा परिसर दाखवेन तुम्हाला डायरेक्टली. तर आज मी इथे आलो आहे साईडवरचं बोललो, आज पहिले लाईव्ह इथेच करूया आजपासूनच स्टार्टिंग, कारण की कोणत्या कामाला उशीर करण्यात काय मजा नाही. जसं होईल तसं हाताबरोबर पटापट केलं पाहिजे, त्याच्यामुळे लाईव्ह आलेलो आहे मी. हे बघा तिथे दाखवतो तुम्हाला जाऊन माणसं काय करतायत. ते काढणं ठेवलं आहे बघा विहिरीचं पाणी काढायला.
हे सगळं कसं असं माहिती आहे, हे सगळं व्हायच्या आधी सगळं आहे ना, सगळं हे करून घेतलं पाहिजे सगळं.
पहिले त्यांनी इथे यायला हवं.
मग हा बुवा असा असं आहे, ते पहिलं तुम्ही आखणी करून घ्या.
काय ते
जमते.
काय
आमचे हे मुंबईवाल्यांचं आम्ही बोलतात.
ते नाही, हे
मुंबई यांचा मालक नको यायला.
अशी कामं असली की येऊन जाणे गरजेचं असतं ना.
मग त्यांना काहीच कळत नाही.
नाही ते आले पाहिजे होते, कारण की तुम्ही घर एकदाच बांधणार ना, सारखे सारखे थोडी काय धावपळ करत बसणार.
मग घर कसं ते पाहिजे होतं. हा सारखं सारखं काय बाबू बांधणार आहे. आता दोन पोरग आहेत माझं, ही काय मुंबईला राहतात, ह्यांना काय पडलेली नाही.
नाही काय होतं, आम्ही एकदाच असं करायला घेतलेलं ना की तुमची प्लॅनिंग चेंज होत राहतं, तर आमची गडबड होते. काय हो,
हो हो.
मग
आपल्याला चरबीर किती वेळा हे करायला लागला.
8 दिवस 4 दिवस फुकट गेले त्याच्यात.
हा डबल.
होय,
हा.
ती गडबड झाली ना. आता मागे पुढे मागे पुढे आपण किती करत होतो तिथे.
4 दिवस तेच ना,
हो, ते झालंय ना अहो, नाही तर माणूस विचार करणं गावाला आहे तर
तर इथं आपलं फुकटचे 4 दिवस गेले.
होय,
गावाला माणूस आहे तर विचार करणं बा काय. हा आता आपलं सामान आहे तेवढं सामान पण राहायला पाहिजे ना.
हे बघा
ते एवढ्याशा बेडरूम मध्ये किती सामान ठेवणार.
ते दोरून वगैरे आहे मित्रांनो इथे, आणि समोरची पडवी आहे, आणि इथे माती ओढतात माणसं.
एवढी चांगली सुरीला माणसं आहेत, लोक आहेत.
चांगलं आहे.
हे बघा
ते ताई सामान बिमान बघा आतमध्ये जाईल.
मग करायला नको बा ये. नाही सामान. आता त्याला सांगितलं बा आपला सामान कुठं ठेवणार, एवढा तर सामान
ते नाचणी वगैरे केली होती काय.
मग
उपसलेला आहे आपण. हं? सांगायला नको. मग यायला माझं उद्याचा दिवस आहे.
माणूस हजर पाहिजे,
अशी जरी एक पडवी ठेवली तरी लांब तुला तुला सामान ठेवाय किंवा आता केली.
माणसं हजर नाही काम धंदा ठेवून.
हे बघा
एक बेडरूम बनवला त्याच्यात सगळं धान्य बिन्य ठेवायचं, कसं मुलांची लग्न आहे.
नंतर मौन झाला की इथे.
करून काय सीझन आला तर त्यांच्या मुंबईला. त्यांना काय,
त्यांना मुंबईला रूम घेऊन आहे त्यांना केलेली आहे.
त्यांचं स्वतःच रूम आहे.
हो.
मग तुम्ही नाही घेतला, मी कुठं घेऊ, माझं नवरा नाही. म्हणजे ते कामाला लागल्यावर घेतलं ना.
मित्रांनो, असं काही काम चाललं आहे आपल्या इथे. लवकर जॉईन व्हा, वाट बघतोय मी. तुमच्यासाठी काम टाकलं इथे, म्हणजे काम थांबवलं आहे आणि मला पटापट करावं लागेल, कारण की माणसं आहेत ना कामावर, त्याच्यामुळे. तर लवकर जॉईन व्हा, वाट बघतोय मी. अजून कोण आलेलं नाही मित्रांनो. मगाशी दोघंजण दिसत होते, आता कोण नाही आहे, तर वाट बघतोय. नाही तर आजचं सेशन एवढंच करूया मला असं वाटतंय. इथे गुरं वगैरे पण आलेत, हे बघा, ते खात आहेत इथे, ते बघा तिथे. तर एक रात्री आपण लाईव्ह सेशन करूया परत. हे बघा, लवकर या मित्रांनो, वाट बघतोय. मला वाटतं टायमिंग चुकीचा झाला, कारण की दुपारचे तुम्ही सर्व आराम करत असतात किंवा कामात असतात काही लोक. म्हणजे आता दुपार म्हणजे 2 वाजलेले आहेत, काम वगैरे करत असतात, त्याच्यामुळे तुम्हाला येता येणार नाही. तर ठीक आहे, समजू शकतो. पहिलेच आपलं लाईव्ह सेशन आहे, आपण यापुढे आता कंटिन्यू करत राहूया. तर बघूया, थोडा वेळ वाट बघतो तुमची, कोण येतोय का बघूया आपण लाईव्ह सेशनला. 5 मिनटं बसूया. या मित्रांनो, लाईव्हला या, मी आलेलो आहे. या लवकर, वाट बघतोय. काय सगळे बरे आहेत ना? काय हे जे प्रॉब्लेम नाही ना? कोण लाईव्हला येत नाही? नाही तर थांबवूया, मला वाटते संध्याकाळी करू आपण. आता थोडी धावपळ आहे माझी पण, आज पहिलाच दिवस आहे, मी समजू शकतो. कनेक्ट व्हायला जरा तुम्हाला वेळ लागेल माझ्याशी. तर मला वाटतं थांबूया आपण इथे. अजून कोण आलेलं नाही लाईव्हला. असंच वाढू दे हळूहळू हळूहळू ग्रोथ करूया आपण. एकदाच आपल्याला काही हे नाही, हाव नाही.
मला वाटतं मराठीमध्ये असं काय त्यांना हे होत नाही आहे. हिंदीमध्ये मी प्रयत्न करेन हिंदीमध्ये बोलायचा, कारण की बरेच आपले जे सबस्क्रायबर बहुतेकशे थोडेफार आहेत ते मराठीमध्ये असतील किंवा हिंदीमध्ये आहेत, काही काही मराठीमध्ये जास्तच असतील, कारण की आपलं ब्लॉग चॅनलच मराठीमध्ये आहे, व्हिडिओ वगैरे मराठीमध्येच येतात त्यामध्ये. तर मी हिंदीमध्ये पण लाईव्ह सेशन किंवा ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करेन, मला जमेल तसं. पण थोडं समजून घ्या, काही गोष्टी म्हणजे काही शब्द किंवा काय मागे पुढे होतील. आपल्या हिंदी काय आपल्या एवढं मी बोलत नाही, मातृभाषाच मराठी आहे, त्याच्यामुळे मराठी आम्ही बोलतो, त्यामुळे मराठीमध्येच मी हे केलं आहे. आणि कोकणी भाषा मराठीच आहे, त्याच्यामुळे असं होतं आहे. तर मी प्रयत्न करेन हिंदीमध्ये ब्लॉग किंवा लाईव्ह सेशन करण्याचा. आणि माझ्याशी कनेक्ट व्हा, आपण बोलूया. तुम्ही जर बोललात माझ्याशी, तुम्हाला नेमकं काय असं कोकणातील कोणत्या गोष्टी बघायच्यात किंवा कोकणातलं काय असं बघूसं वाटतंय तर मला सांगा. लाईव्हला मी येईन. रात्री पण आपण लाईव्ह करूया संध्याकाळी 5 किंवा 5-7पर्यंत साईडवरून सुटलो की लाईव्हला जाऊया. त्यानंतर व्यायाम वगैरे पण करायचा असतो मला. हे बघा कमी झाले थोडी, परत दिवस व्यायाम नाही केलेला आहे. काल एकदा केलं, काल मी बाहेर गेलो ना त्याच्यामुळे परत खाड झाला. तर थांबूया मित्रांनो इथेच. बराच वेळ वाट बघलेली आहे आपण आणि कोण आलेलं नाही. तर संध्याकाळी आपण परत कंटिन्यू करूया. आज जरा कामावर जातो, माणसं पण आहेत त्याच्यामुळे. तर चला, धन्यवाद. मी आशा करतो की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि नक्कीच आपण पुढे कंटिन्यू करूया. तर काळजी करू नका, तुम्हाला कोकणातील प्रत्येक व्हिडिओ किंवा प्रत्येक काय घडामोडी आहेत ते तुम्हाला दिसण्यात येतील, समोर येतील. मी माझ्या या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासमोर हे सगळं काय चाललं आहे कोकणात ते आणण्याचा प्रयत्न करेन, नक्कीच प्रयत्न करेन. मला सपोर्ट असंच करत राहा हळूहळू. आपली पण कोकणातली पण माणसं जरा पुढे गेली पाहिजेत असा विचार करा मित्रांनो. हां तन्मय, कसं आहे रे तन्मय? हां बोल भाई. हां तन्मय बोल. आला काय रे? लग्नाला गेला होता ना रे तू? तन्मय लवकर आलास यार. अरे आता थांबवतोय जरा, काम आहे मला, त्याच्यामुळे जावं लागेल. संध्याकाळी परत कंटिन्यू करणार आहे. आलास काय? ओके ठीक आहे. नाही संध्याकाळी करूया परत कंटिन्यू. भेट मला संध्याकाळी. हां काय म्हणतो बाकी? किती वाजता गेला होता रे बाहेर तन्मय?
संध्याकाळी करूया कंटिन्यू, आता थोडं काम आहे. तन्मय, संध्याकाळी कंटिन्यू करूया. साईडवरच आहे, बसलो इथे बघ, त्याच्यामुळे माणसं पण आहेत तिकडे. हां ठीक आहे, ठीक आहे, चल भेट मला संध्याकाळी. हां तर मित्रांनो, आपण एक काम करूया, संध्याकाळपर्यंत आपण दुसरा लाईव्ह सेशन करूया. हा आता मी थांबवतो इथेच, कारण की काम पण आहे, त्याच्यामुळे मला थोडा जास्त वेळ थांबता नाही येणार, माणसं आहेत. तर मी आशा करतो माझ्याशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न कराल तुम्ही. तर चला आपण पुढे संध्याकाळी भेटूया. आता आपल्या चॅनलवर जा तुम्ही, जर ही लाईव्ह सेशन बघत असेल तर आपल्या चॅनलवर जावा आणि वेगवेगळे आपल्या व्हिडिओ टाकलेले आहेत, तर बघा कसं काय चाललं आहे काम आमचं. तुम्हाला आवडतं असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया आता पुढच्या लाईव्ह सेशनला किंवा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, धन्यवाद. मी आशा करतो की तुम्हाला हे लाईव्ह सेशन आवडलं असेल. तर चला, बाय बाय.
आता सगळ्या सणाला बोनस देतात.